महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये निश्चित झाले आहे.
सगळ्या लाडक्या बहिणी खुश होत आहेत आज.
औचित्य साधून हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत.
36 जिल्ह्यात आज आणि उद्या 2 दिवसात बहिणींना पैसे जमा, तसेच बहिणींना अजून 10,000 रुपये मिळत आहेत. कोणत्या बहिणींना 10,000 रुपये मिळत आहेत याची डिटेल माहिती आदिती ताईंनी दिली. एप्रिलचा हप्ता 2100 रुपये नाही तर 1500 रुपये मिळणार आहे, पण त्याबरोबर महिलांना 10,000 रुपयाचा एक विशेष लाभ मिळत आहे. म्हणजे टोटल बहिणींना 11,500 रुपये खात्यात येणार आहे. महिलांना 10,000 रुपये देणारी एक वेगळी योजना सुरू झाली, त्याचा GR देखील आलेला आहे. एप्रिलच्या हप्त्याच्या 4 वेगळ्या याद्या बँकेकडे जमा करण्यात आलेल्या आहेत. पहिल्या यादीतील महिलांना एप्रिलच्या हप्त्याचे पूर्ण पैसे म्हणजे 1500 रुपये मिळणार, दुसऱ्या यादीतील महिलांना फक्त 500 रुपये मिळणार, तर तिसऱ्या यादीतील महिलांना 0 रुपये मिळणार, तर चौथ्या यादीतील महिलांना एप्रिलचे 1500 आणि अधिकचे 10,000 असे टोटल 11,500 रुपये मिळणार. की बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता सुरू झाला, पण जर तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्हाला 10वा हप्ता मिळणार नाही. पोस्ट ऑफिसकडून लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना आलेली आहे. लाडक्या बहिणींना 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. पोस्ट ऑफिसमध्ये खातं असेल तर तुम्हाला ही अर्जंट सूचना पाळावीच लागेल. हे जर काम अर्जंट केलं नाही तर पोस्ट खात्यामध्ये 10वा हप्ता जमा होणार नाही. 2 दिवसाच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळवायचे असतील तर ही एक सूचना पाळावी लागेल. गर्दी जबरदस्त वाढलेली आहे. दरवर्षी 1 एप्रिल पासून बँकांचे नियम बदलतात, त्याचप्रमाणे याही वर्षी 1 एप्रिल पासून पोस्ट ऑफिस तसेच सर्व बँकांनी नवीन नियम लागू केलेत. त्यामुळे पोस्ट ऑफिस तसेच इतर बँकांकडून एक सूचना आलेली आहे, पण त्यातल्या त्यात पोस्ट ऑफिसात खाते असणाऱ्या महिलांनी ही जर सूचना पाळली नाही तर त्यांना 10वा हप्ता येणार नाही आणि मागचे पैसेही विनाकारण कट होतील. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची सूचना पोस्ट ऑफिस तसेच बँकांकडून देखील देण्यात आलेली आहे. जर या सूचनेकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्हाला जो 2 दिवसाच्या आत जमा होणारा 10वा हप्ता तो तर जमा होणारच नाही, पण आधीचे पैसे देखील विनाकारण कट होऊ शकतात, परत जाऊ शकतात. आणि एवढ्या त्या सूचना इतक्या महत्त्वपूर्ण आहेत, त्यामुळे तुम्ही त्या बारीकपणे ऐकून त्यावर अर्जंटपणे काम करा. तुम्ही जर पोस्ट ऑफिसात खातं ओपन केलं असेल किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया, खास करून या 2 बँकांसाठी इतरही बँकात खातं ओपन केलं असेल तर या 2 सूचना तुम्हाला पाळाव्या लागतील. तुम्ही जर हे काम केलं नाही तर तुम्हाला 2 दिवसाच्या आत येणारा हप्ता बंद होणार आहे. 60 लाख महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. असंख्य महिलांनी पोस्टात खातं उघडलेलं आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया, असंख्य बँकांचा प्रॉब्लेम झालाय, कारण की नियम बदललेले आहेत. पण खास करून दोन मुख्य बँका, पहिली पोस्ट ऑफिसची बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया, या संदर्भात महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. काय आहे ती सूचना, काय काम अर्जंट करावं लागेल की ज्यामुळे दहावा हप्ता 48 तासाच्या आत तुमच्या खात्यावर पडल्याचा मेसेज येईल. एक गोष्ट करायची आहे, पहा सिस्टीमवरती लोड आलेले आहेत. असंख्य महिलांनी पोस्टामध्ये खाते उघडले, त्यामुळे पोस्टाच्या सिस्टीमवर ताण आलेला आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, त्यावर देखील मोठा ताण आलाय, त्यामुळे नियम बदललेले आहेत. आता मुख्य दोन बँकांसाठी नियम आहे, जी म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे पोस्टाची बँक आणि स्टेट बँक यांसाठी महिलांनी सूचना लागू केल्या आहेत. आता या कोणत्या सूचना आहे, महिलांना नेमकं काय करायचं आहे, संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. पहा, पैसे जर येत नसतील, मेसेज येत नसतील, तुम्ही काळजी करत असाल तर ही सूचना पाळून एक काम अर्जंट केलं तर तुम्हाला 48 तासाच्या आत दहावा हप्ता जमा होईल. पहा, आतापर्यंत महिलाला लाडकी बहीण योजनेचे पोस्ट ऑफिसमध्ये पैसे आले असतील, लाडक्या बहिणीला स्टेट बँकेमध्ये पैसे आले असतील, पण आता इथून पुढे नियम बदललेले आहेत. या सूचना खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. यातली पहिली सूचना जी आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला 9 हप्ते ज्यांना ज्यांना जमा झालेले आहेत, ज्यांना सर्व पैसे जमा झालेले आहेत त्यांच्यासाठी देखील सूचना आहे आणि ज्यांचे पैसे राहिलेले आहेत त्यांच्या देखील सूचना आहे. पहा, बऱ्याचशा महिलांनी या सूचना पाळल्या नाही, बऱ्याचशा महिलांना त्यामुळे मागच्या महिन्यात कमी पैसे आले. काही महिलांना फक्त आतापर्यंत 3,000 आले, काहींना 4.5 आले, काहींना 7.5 आले, काहींना 1-2 हप्त्याचे पैसेच आले नाही. काही बहिणी अजूनही प्रतीक्षा करत आहेत, तर त्यांनी ह्या सूचना पाळलेल्या नाही. ती सूचना तुम्ही अजून जरी पाळली नाही तर तुम्हाला इथून पुढचे पैसे तुमचे बंद होणार. तुमच्यासाठी 2 दिवसाचा अवधी देण्यात आला आहे, खास करून पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँकेसाठी ही माहिती आहे. आता ज्यांनी ज्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये खातं खोललं आहे, ज्यांना ज्यांना आतापर्यंत हप्ते जमा झाले आहेत, ज्यांनी जमा होऊन हप्त्यातले पैसे काढलेले आहेत किंवा त्यांचे खात्यात पैसे तसेच राहिलेले आहेत, तर ते देखील कट होऊ शकतात व योजना बंद होऊ शकते, कारण की 60 लाख महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आता कोणती ती महत्त्वाची सूचना आहे जी तुम्हाला पाळून अर्जंटमध्ये एक काम करायचं आहे, खूप अर्जंट आहे. पहा, तुमचं पोस्ट ऑफिसात खातं उघडलं असेल तर आता तुम्ही नेमकं काय करायचं, स्टेट बँकेत खातं असल्यावर नेमकं काय करायचं, किंवा दुसऱ्या बँका असतील जसे बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, युको बँक आहे, इंडियन बँक आहे, ओव्हरसीज बँक, पंजाब नॅशनल बँक, इतर सर्व बँकेत जरी तुमचं खातं असेल तर काय करायचं आहे तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. महत्त्वाची माहिती पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँकेसाठी आहे. इतर बँकेत खातं असेल तर कमेंट करा, आम्ही कमेंटमध्ये उत्तर देऊ. पहा, माता भगिनींनी नेमकं काय करायचं ते सांगण्यात आलं की 60 लाख महिलांचा प्रॉब्लेम झालाय. येणाऱ्या 48 तासामध्ये दहावा हप्ता जमा होतोय, यादी तयार झालेली आहे, बँकांना आदेश दिलेले आहेत, हप्ता कोणत्याही क्षणी जमा होणार. पण प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले. पहा, 1 एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं आणि जुनं आर्थिक वर्ष संपलं 31 मार्चला. 1 एप्रिल नेटकाच झालाय आणि मग एप्रिलमध्ये नियम बदलतात आणि त्या नियम बदलण्याचा फटका आता माता भगिनीला बसू शकतो. त्यामुळे त्यांनी एक काम अर्जंट करायचं आहे. पहा, पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकामध्ये महिलांची गर्दी होत आहे, महिला नंबरला थांबत आहे, अगदी मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी होत आहे.
त्यामुळे पोस्ट ऑफिसने एक नंबर दिलेला आहे, सोबत स्टेट बँकेने देखील एक नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे किंवा मिस कॉल द्यायचा आहे. आता पहा, तुम्हाला हे काम करण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. तुमच्याकडे एक मोबाईल असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला मोबाईलहून मेसेज टाईप करता येणं गरजेचं आहे. आता तुम्हाला मेसेज टाईप करता येत नसेल तर तुम्ही असं कोणाला तरी घेऊन बसा की ज्यांना मेसेज टाईप करता येतो. आता पहा, एक नंबर सांगितला जाणार आहे, त्या नंबरला मेसेज केला की तुम्हाला पैसे जमा होतात. आता पहा, दोन मुख्य बँक आहेत, पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक, यांचा प्रॉब्लेम झाला आहे. 60 लाख महिलांचा काय प्रॉब्लेम झाला, त्या का अटी शर्तीमध्ये बसत नाहीयेत किंवा काय त्यांचा प्रॉब्लेम झाला आहे, पैसे कमी आलेत काहींना, काहींना आलेच नाही, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, तर त्याविषयी पुढे मी सांगणारच आहे. पण पोस्टाचं जर खातं असेल आणि स्टेट बँकेचं खातं असेल तर हे काम बाकी अर्जंट करायचं आहे आणि जर हे काम केलं नाही तर पैसे मिळण्याची सुतराम शक्यता नाही. आता बघा काय झालं, भरपूर महिलांनी ही सूचना पूर्वी होत्या, त्याच्या आधीही होत्या, योजना सुरू झाली तेव्हापासूनही होत्या, पण बऱ्याचशा महिलांनी ह्या सूचना पाळल्या नाही आणि त्यामुळे त्यांना 7वा असेल, 8वा असेल, 9वा असेल असे हप्ते आले नाही. कमेंट करा तुम्हाला आतापर्यंत कितीचे हप्ते आले आणि कोणाकोणाचं कोणत्या कोणत्या बँकमध्ये खातं आहे, कमेंट करायचे आहे. आता पहा, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिस या दोन्ही सरकारी बँक आहेत आणि सर्वाधिक खाते जे आहेत ते बँकांचे पोस्ट ऑफिसमध्ये आहे, त्यानंतर स्टेट बँकेमध्ये आहे. आता तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे कमेंट करा, कारण की 10वा हप्ता मिळवण्यासाठी हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. आता तुम्ही हे जर काम टाळलं किंवा याकडे दुर्लक्ष केलं तर तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता लक्षपूर्वक पहा, पोस्ट ऑफिसने एक नंबर जारी केलेला आहे. हा नंबर काय आहे तर मोबाईल बँकिंग सेवा जी आहे त्यांची एका विशिष्ट पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे. आता ही सूचना स्वतः पोस्ट ऑफिसने दिली आहे, त्यांच्या वेबसाईटला देखील तुम्ही बघू शकता. तुमचं पोस्टाचं खातं असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं, तुम्हाला जर मेसेज येत नसेल, वेळोवेळी तुमचे पैसे जमा झाले की नाही, पैसे कट झाले की नाही, हप्ता आला का नाही हे समजत नसेल तर बऱ्याचशा महिलांना पोस्ट खातं असल्यामुळे मेसेज येत नाही, किती पैसे आले समजत नाही, पैसे काढल्यानंतर मेसेज येत नाही, पैसे जमा झाल्यावर मेसेज येत नाही. तर त्यांनी एक काम अर्जंट करायचं आहे. त्यांनी काय करायचं आहे, एक मोबाईल नंबर व्यवस्थितपणे आता नोट करून घ्या तुम्ही. पहा, 8424054994 नंबर पुन्हा एकदा 8424054994 हा नंबर आहे. हा नंबर नोट करून घ्या. तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्ही या नंबरला एक विशेष मेसेज करायचा आहे. आता स्टेट बँकेत खाते असेल किंवा इतर बँकेत खाते असेल तर त्यांनी काय करायचं, त्यांचा काही नियम आहे तेही पुढे सांगतो, कारण की व्हिडिओ बंद करू नका. 10वा हप्ता हे काम केल्याशिवाय जमा होणार नाही. आता पहा, या नंबरला तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे. सांगितलेला जो नंबर आहे तो पोस्ट ऑफिससाठी आहे. उदाहरणार्थ तुमचं पोस्ट खातं खोलताना तुम्ही जो मोबाईल नंबर दिला असेल तो मोबाईल नंबरहून तुम्हाला 8424054994 या नंबरला मिस कॉल द्यायचा. आता मिस कॉल दिल्यावर काय होईल की तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तिथे रजिस्टर होईल. आता तो रजिस्टर एकदा मोबाईल नंबर झाला की तुम्हाला दुसरा मोबाईल नंबरला त्या ठिकाणी एक मिस कॉल द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला 2 मिस कॉल द्यायचे. आधीच्या नंबरला सांगितलेला मिस कॉल दिला की तुमचा मोबाईल नंबर पोस्टाच्या सिस्टीममध्ये सेव्ह होतो आणि दुसरा नंबर हा बॅलन्स इन्क्वायरीसाठी आहे. बॅलन्स इन्क्वायरी म्हणजे काय, आता पहा, पहिली स्टेप फार महत्त्वाची. तुमचा मोबाईल नंबर जर रजिस्टर झाला नसेल त्यामुळे तुम्हाला मेसेज येत नसतील आणि मग आता एकदा मोबाईल नंबर रजिस्टर झाला की तिथून पुढे तुम्हाला अडचण येणार नाही, पण तुम्हाला लगेच मेसेज म्हणजे लगेच किती पैसे खात्यात आहे, हप्ता नक्की जमा झाला आहे का याची खात्री जमा करून घ्यायची असेल तर पुढचा नंबर आहे बघा 7799022509. नंबर पुन्हा एकदा 7799022509. तर या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे. या नंबरला मिस कॉल दिला का तिकडून तो आपोआप कट होतो आणि तुमच्या खात्यात किती शिल्लक रक्कम आहे असा एका झटक्यात तुम्हाला मेसेज येतो आणि तुम्हाला माहिती मिळून जाते. आणि आता बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही पैसे जमा होतात, काढलेले असतात, परत टाकतात, म्हणजे क्रेडिट डेबिट हा चालू असतो व्यवहार. तर तुम्हाला डिटेल 5 व्यवहार कोणते झाले आतापर्यंत हे जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी एक वेगळा नंबर आहे पहा. त्या नंबरला कॉल केला का मागचे 5 व्यवहारचा तुम्हाला मेसेज छापून येतो. तो पहा 779902708. तर त्यासाठीचा नंबर आहे बघा मिनी स्टेटमेंटसाठीचा 7799022708. तर या नंबरला कॉल केला की तुमचे मागचे 5 व्यवहार कोणते कोणते झाले, पैसे काढले, पैसे जमा झाले, पैसे कट झाले, तर सगळे तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. तर ही जे आहे आता तुम्हाला जर मिस कॉलही देता येत नसेल किंवा काही अडचण येत असेल तर अजून एक नंबर आहे पहा. हा नंबर फार महत्त्वाचा आहे, हा नोट करून घ्या, 155299. पहा नंबर पुन्हा एकदा, हा नंबर जो आहे 6 अंकीचा आहे, 155299. याला डायरेक्ट कॉल करायचा आहे. तुमचं खातं पुस्तक किंवा तुमचं जे स्टेट पोस्टाचं कार्ड आहे ते घेऊन बसायचं आहे आणि तिकडून बँक अधिकारी बोलतील, त्यांना सगळी माहिती द्यायची आहे आणि सगळ्या गोष्टी त्यांना विचारून तुम्ही घेऊ शकता आणि डायरेक्ट तुमचा हप्ता पडला का नाही याविषयी माहिती घेऊ शकता. आता राहिला प्रश्न स्टेट बँक ऑफ इंडियाचा. आता स्टेट बँकेत खाता असेल तर यासाठीचा नंबर आहे पहा 7208933148. नंबर पुन्हा एकदा 7208933148. तर या नंबरला तुम्हाला मेसेज करायचा आहे. या नंबरला मेसेज करायचा आहे. या नंबरला मेसेज करायचा आहे तुम्हाला REG, capital REG करून तुम्हाला पुढे तुमचा खाते नंबर टाकायचा आहे आणि खाते नंबर टाकून तुम्हाला या नंबरला मेसेज केला की तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो रजिस्टर होऊन जातो आणि हा मोबाईल नंबर एकदा रजिस्टर झाला की मग तुम्ही मिस कॉल बँकिंगनी त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता किंवा तुम्हाला तिथून पुढे मेसेज यायला हे होणार नाही. आता तुम्हाला जर तुमची दुसरं बँक खातं असेल, उदाहरणार्थ बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक असेल किंवा इतरही बँकेचे कुठले खाते जर असतील तर तुम्ही गुगलला जाऊन तुमच्या बँकेचं नाव टाकायचं. उदाहरणार्थ बँक ऑफ बडोदा असं टाकायचं, टाईप करायचं bank of Baroda miss call number असं पुढे टाईप करून तुम्ही गुगलला टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या बँकेचा मिस कॉल नंबर येऊन जाईल. त्या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे आणि मोफतपणे तुमचा बॅलन्सची इन्क्वायरी तुम्ही करायची आहे. तर नक्कीच तुमच्या कोणतं बँकेचं खातं आहे कमेंट करा, आम्ही त्याखाली तुम्हाला मिस कॉल नंबर त्या ठिकाणी देणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.